जनतेचं खुलं व्यासपीठ, सत्याचा ठाम आवाज. आपण पाहत आहात the Gadchiroli times.
गडचिरोलीत मतदार यादीतील मोठा गोंधळ, अनेक नागरिकांचे नावच यादीत नसल्याने मतदान केंद्रावर गोंधळाचे वातावरण. परिवर्तन पॅनलच्या उमेदवार वनिता बांबोळे यांनी प्रशासनावर तीव्र टीका करत सांगितले, मतदारांच्या हक्कावर गदा आणणारा हा प्रकार चिंताजनक, तात्काळ चौकशी व दुरुस्तीची मागणी, नागरिकांमध्ये मोठी नाराजी.
नमस्कार प्रेक्षकांनो, the Gadchiroli 24 times मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत शिवाजी महात्मा गांधी नगर परिषद शाळेमध्ये आणि इथे आज होऊ घातलेला आहे नगर परिषद निवडणूक गडचिरोली. आणि आपण बघू शकता की इथे लोकांचा उत्स्फूर्त सहभाग आहे, प्रतिसाद मिळतो आहे, अनेक लोक रांगेमध्ये सुद्धा लागलेले आहेत. आणि आज आपण इथे येऊन जाणून घेऊया जनतेचा कौल आणि या निवडणुकी प्रक्रियेमध्ये त्यांना कोणत्या अडचणी येत आहेत का, त्यांची निवडणूक प्रक्रिया ही शांतपणे स्मूथपणे होते आहे का, हे आपण जनतेकडून जाणून घेऊया. तर आपण जाणून घेऊया जनतेला कोणत्या कोणत्या अडचणी आलेल्या आहेत. मॅडम, तुमचं वोटिंग झालेलं आहे, तर या वोटिंग प्रक्रियेमध्ये तुम्हाला काही समस्या आल्यात का? जर आल्यात तर त्या कुठल्या आल्यात, किंवा जर चांगल्या प्रकारे झालं असेल तर तेही तुम्ही सांगू शकता.
चांगल्या प्रकारेच झालं, पण आता लिस्ट मध्ये थोडं गडबड, इकडून तिकडे दोन बूथ असल्यामुळे इकडून तिकडे लोकांना थोडा आता त्रास झाला.
त्रास झाला.
एवढंच, बाकी काही नाही, बाकी चांगलं.
ठीक आहे, thank you. इथे नगर परिषद शाळा राजीव गांधी नगर परिषद शाळेमध्ये आठवडी बाजारमध्ये तुम्ही बघू शकता की उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत लोक आणि अशी लांब लाईन लागलेली आहे आणि अनेक स्त्रिया अगदी आपल्या लहान बाळांना घेऊन सुद्धा इथे लाईन मध्ये उभे आहेत. मतदानाचा अधिकार बजावणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि इथले नागरिक हेच काम करते आहेत. इथे राजीव गांधी प्राथमिक शाळा नगर परिषद या एरियात आले असताना आम्हाला काही नागरिक भेटले आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचं नावच यादीत नाही आहे किंवा यादीत इथे आधी नाव होतं, आता ते प्रभाग 2 मध्ये गेलेलं आहे आणि 2 मध्ये सुद्धा यांचं नाव नाही आहे. तर आपण यांची अडचण प्रत्यक्षात जाणून घेऊया.
दरवर्षी मी नॉर्मली इथेच देते या कॉलेज, या शाळेत मी लास्ट इयर पण दिली होती, बट यावेळी माझं कुठं पण नाही आहे नाव, म्हणजे कोणत्या प्रभागामध्ये आहेच नाही बिलकुल पण.
कुठल्याही प्रभागात नाव नाही.
नाही आहे.
आणि सर, तुमचं काय आहे?
तर माझं आता राजीव गांधीमध्ये यापूर्वी मी असेंब्लीचं वोटिंग केलं होतं. आता माझ्या प्रभाग क्रमांक नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 12वर गेली आहे आणि मी ज्या एरियात राहते त्या एरियात नसता तो दुसऱ्याच ठिकाणी माझं नाव गेलेली आहे.
कुणाचं नाव नाही आहे आणि कोणाचं नाव ज्या एरियात राहतात त्यापेक्षा दुसरीकडे गेलेलं आहे. आता अडचण अशी आहे की राहतात एका एरियामध्ये, त्यामुळे त्यांनी कदाचित त्या एरियाच्याच उमेदवाराचा विचार केला असेल. आता त्यांना मोठी अडचण आली असेल की आम्ही कोणत्या उमेदवाराला मत द्यावं आणि ही खरंच एक कारभार जो आहे एकदम भोंगळ कारभार वाटतो आहे आणि ही अशी अडचण नागरिकांना होऊ नये याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. धन्यवाद. मॅडम, तुम्हाला कोणती अडचण आलेली आहे?
का इथे बूथ क्रमांक 4 अनुक्रमांक 690 दिलेला आहे आणि शिवाजी हायस्कूल दिलेली आहे, परंतु माझं इथे माझं हे नाव नाही आहे. या 690 वरती बघितलं तर दुसऱ्यांचं नाव आलेलं आहे.
कुणाचं नाव आलेलं आहे?
कुणीतरी कोसारे यांचं.
कोसारे यांचं.
हा.
म्हणजे तुम्हाला अनुक्रमांक 690 वर तुमचं नाव आहे लिस्ट मध्ये, पण तिथे तुम्ही आतमध्ये गेले तर तिथे पुन्हा दुसऱ्याचं नाव होतं.
हा. हा, लिस्ट. दुसऱ्याचं नाव.
तर आता त्यांना एक संभ्रम आहे की त्यांनी कुठल्या बूथवर जाऊन किंवा कुठल्या शाळेमध्ये जाऊन मतदान करावं आणि त्या अनेक संभ्रमात आहेत, अडचणीत आहेत. अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या सामान्य नागरिकांना येत आहेत आणि खरंच खूप त्रास होत आहे सामान्य नागरिकांना. त्यांना सतत आपले नावं शोधत इकडे तिकडे फेरफटका मारावा लागतोय. तुमचं रहिवासी इथला आहे का मॅडम?
हा, इथलंच आहे.
इथला रहिवासी आहे.
हा.
आता प्रश्न असा आहे की ते रहिवासी इथले आहेत म्हणजे त्यांनी उमेदवाराचा विचार सुद्धा इथलाच केलेला होता. आता ते दुसऱ्या बूथवर जर त्यांचा नंबर असेल किंवा दुसरीकडे नंबर असेल तर त्यांनी कुणाला मतदान करायचं हा एक परत एक संभ्रम निर्माण झालेला आहे. आपण परत अशा अनेक अडचणी समस्या जाणून घेऊया. Stay tune.
मतदारांना
मग का तर टाकाच लागते ना आता.
मतदार यादीमध्ये घोळ झालेला आहे. मी मतदार म्हणून बोलतोय.
तुमचा नाव नाही भेटला का?
दिसत नाही आहे, भेटत नाही आहे.
म्हणजे बीएलओच्या यादीमध्ये पण नाही, गव्हर्नमेंटच्या
यादीमध्ये पण नाही आणि आमच्या पण
कार्ड दाखवू नाही.
आधार कार्ड घेऊन आम्ही आलो, दोनदा वापस चाललो.
अच्छा.
मतदार यादीत घोळ झालेला आहे. टाका न्यूजवर.
तुमचं काय नाव आहे? नाव काय आहे तुमचं? अच्छा, तर तुमचा यादीमध्ये नाव नाही भेटत आहे. हो का? असे बरेच लोक.
2 तास झालो आम्ही उभे आहोत इथे, पाहत.
बापरे.
किती वेळ थांबणार?
म्हणजे बीएलओच्या यादीत, गव्हर्नमेंटच्या यादीत पण नाव नाही.
नाव चांगले नाही आहे.
ठीक आहे. तुम्ही उमेदवार आहे का?
मतदार यादीमध्ये नावच नाही यांचे.
अच्छा, तुमचं नाव काय?
विजय शामराव बारापात्रे.
अच्छा, तुम्ही बारापात्रे उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार ना? तुमचं स्वतः
माझं नाव असेल तो विषय नाही, यांचे नाव नाही भेटत तर मी का करणार एकटं नाव टाकून मी? हा विषय आहे ना. मग हे आता वापस येणार आहेत का लोकं?
चला पुढे चला, थोडं पुढे चला, 100 मीटरच्या बाहेर चला तुम्ही.
आम्ही सर्व कामं
तुमचं नाव काय? हो, कोणाचा ना इथं वोटिंग कोणाची आहे?
अनिल सोनूने.
हा.
छगनवाडी.
तुमची वोटिंग आहे ना इथं फुले वार्डामध्ये? तर का प्रॉब्लेम आला? एकाची गव्हर्नमेंटच्या यादीमध्ये नाव नाही. तुम्ही किती वेळ गेल्या अंदर जाऊन पाहिल्या?
हो, जाऊन बाहेरून सर. पूर्ण चेक केलो.
हा हा.
तो मोबाईल दाखवा, मोबाईलवर जेव्हा सर्च मारलं ना.
बाहेरची यादी, तुमचं वोटिंग कार्ड आहे का?
हो.
दाखवा. हे यांचे वोटिंग कार्ड आहेत. वोटिंग कार्ड नवीन आहेत, तरी पण जेव्हा बूथवर हे गेले तर त्या ठिकाणी एकाचाही मतदार यादीमध्ये नाव दिसत नाही आहे. नगर परिषदेने जे मतदार यादी तयार केली आहे त्यामध्ये अशा कित्येक लोकांचा नाव यादीमध्ये दिसून येत नाही. याचा अर्थ नगर परिषदेचाच हा भोंगळ कारभार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट होते. फुले वार्डात जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती रामनगर, गोकुळनगर, शाहूनगर इकडे पण आम्हाला आढळली.